नमस्कार, मी कल्याणी दीक्षित. SANVAD LIVE TV मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पाहुयात बाजार समितीच्या निकालाचा हा स्पेशल रिपोर्ट. बाजार समितीतील एकोणीस पैकी तब्बल पंधरा जागांवर बहुमताची सत्ता स्थापन करत राष्ट्रवादीने विजयश्री खेचून आणत भाजपला चांगलाच धक्का दिलाय. केंद्रात राज्यात सत्ता असलेल्या भाजपला केवळ चार जागांवर समाधान मानावं लागलं. आपल्या सत्तेच्या कार्यकाळात बाजार समितीची कामं तडीस नेण्यात कमी पडलेल्या भाजपला यामुळेच नाकारण्यात आल्याचं चित्र समोर आहे. देशातील मोदींची लाट शिरूरमधील भाजपने आपली विश्वासार्हता गमावल्याने ओसरली आहे असंच म्हणावं लागेल. घोडगंगा कारखाना, नगरपालिका, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत इथल्या प्रचंड यशासोबत बाजार समितीवरही राष्ट्रवादीने एक हाती सत्ता स्थापन करत पक्षाचं सामर्थ्य पुन्हा एकदा सिद्ध केलं. पाहुयात उमेदवारांच्या मतदानाची ही सविस्तर आकडेवारी. मतदारसंघ ग्रामपंचायत अनुसूचित जाती जमाती प्रवर्गात विजेंद्र गद्रे सहाशे एकोणसत्तर मतांनी विजयी झाले, तर तुकाराम थोरात दोनशे बत्तीस मतं मिळवत पराभूत झालेत. मतदारसंघ व्यापारी व आडते याच्यामध्ये संदीप गुंदेचा दोनशे अडुसष्ट मतांनी विजयी, प्रवीण कुमार चोरडियाही तीनशे चव्वेचाळीस मतं मिळवत विजयी झालेत. सुरेश बोरा दोनशे पस्तीस मतांसह आणि हरीश रुणवाल दोनशे बासष्ट मतांसह पराभूत झालेत. मतदारसंघ कृषी पतसंस्था इतर मागासवर्गामध्ये विकास शिवले आठशे चोवीस मतांनी विजयी झालेत, तर संदीप गायकवाड सहाशे बावीस, अनिल भुजबळ बत्तीस मतांनी पराभूत झालेत. मतदारसंघ कृषी पतसंस्था महिलामध्ये मंदाकिनी पवार सातशे एकोणपन्नास मतांनी तर छायाबाई बेनके आठशे सत्तावन्न मतांनी विजयी झालेत. कौसल्या भोरे सहाशे शहात्तर आणि सुजाता गाजरे सहाशे सव्वीस मतांनी पराभूत झालेत. मतदारसंघ कृषी पतसंस्था भटक्या व विमुक्त जाती जमातींमध्ये सतीश कोळपे सातशे बहात्तर मतांनी विजयी झाले, तर साहेबराव करांडे एकवीस आणि हेमंतराव पवार सहाशे त्र्याहत्तर मतांनी पराभूत झालेत. मतदारसंघ कृषी पतसंस्था सर्वसाधारण मतदारसंघात वसंत कोरेकर सातशे एकसष्ट मतांनी, राहुल गवारे आठशे अठरा मतांनी, शंकर जांभळकर आठशे अठरा मतांनी, विश्वास ढमढेरे सातशे एक्कावन्न मतांनी, शशिकांत दसगुडे नऊशे आठ मतांनी, प्रकाश पवार आठशे बावन्न तर संतोष मोरे सहाशे बहात्तर मतांनी विजयी झालेत. तर देवराव धुमाळ, बाबाजी निचित, संपत पानमंद यांना मात्र पराभवाचा सामना करावा लागलाय. तसेच गणेश मचाले पाचशे अडुसष्ट मतांनी, यशवंत ढमढेरे एकशे बारा मतांनी, अशोक माशेरे सहाशे पाच मतांनी, शिवाजी वडघुले सहाशे एकसष्ट मतांनी, तात्यासो सोनवणे सहाशे एकवीस मतांनी आणि आनंदराव हरगुडे सहाशे पंचवीस मतांनी पराभूत झालेत. ग्रामपंचायत मतदारसंघ सर्वसाधारणमध्ये mansing pachundkar सहाशे एकोणऐंशी मतांनी, धैर्यशील मांढरे चारशे ऐंशी मतांनी विजयी झालेत. तर इथे संभाजी कर्डिले एकशे एकोणनव्वद मतांनी आणि किसन नवले चारशे चव्वेचाळीस मतांनी पराभूत झालेत. ग्रामपंचायत मतदारसंघ अनुसूचित जाती जमातींमध्ये तृप्ती भरणे आणि बाबासाहेब सासवडे बिनविरोध निवडून आलेत, तर हमाल तोलार मतदारसंघातून बंडू जाधव विजयी झालेत. याचबरोबर हा स्पेशल रिपोर्ट इथंच संपला. नवीन घडामोडी पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या. धन्यवाद.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.